कारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, सर्वच क्रांतिकारकांना अभिवादन करून आज आदिवासी समाजापुढील कायदेशीर आव्हाने या निमित्तानं हा एक कार्यक्रम, एक समारंभ संपन्न झाला आहे आणि त्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला इथं त्यांनी मार्गदर्शन केले, म्हणून गेले ते आदरणीय ॲडव्होकेट डॉक्टर उदय वारुंजीकर. या कार्यक्रमासाठी आवर्जून पहाटेचा प्रवास करून इथं आले ते विधानसभेतील आमचे सहकारी आदरणीय, आज मी त्यांना आमदारच संबोधतो, आमदार सुनीलजी भुसारा, त्याचबरोबर चळवळीचे जे काही कार्यकर्ते आहेत, ज्यांनी खर तर त्यांचं जे प्रपंच बाजूला ठेवून सातत्यपूर्ण काम करतायत ते आदरणीय डॉक्टर संजयजी दाभाडे, संतोषजी सुपे, सतीशजी लेंबे, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावर जे उपस्थित आहेत, ज्यांना समाजाबद्दल खूप सारी तळमळ आहे, ते नामदेवजी गंभीरे, त्या लोकांसाठी एकदा टाळ्या वाजवा. यांना सातत्यपूर्ण आदिवासी समाजाचा अभ्यास करून ज्यांनी साहित्य पुरावे पुरवण्याचं काम केलं ते राजवीर ठोकळ सर, एक प्रभावीपणे मागं उभं राहणारे डॉक्टर पेढेकर, आज आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत ते संभाजी सुरकुटे साहेब, उषाताई मुंडे, त्याचबरोबर खरं तर आपल्या समाजातील सुपर स्पेशलिस्ट म्हणून ज्यांनी नाव कमवलं ते डॉक्टर साबळे आणि डॉक्टर बांबळे यांनाही विसरून चालणार नाही, कारण हे लिडिंग प्रॅक्टिशनर आहेत. कारण हेच लोक आपल्याला कदाचित मदतीला सर्वदृष्ट्या उभे राहतात. कारण संघटना कशावर चालती यांचा मला पूर्ण अनुभव आहे. मी संघटनेचा एक कार्यकर्ता आहे. मागाशी खरं तर वारुंजीकर सर बोलून निघून गेले ते आणि त्यांनी जाता जाता शेवटला सांगितलं की समाजाची अवस्था काय, म्हणजे मी परत एकदा सांगतो की आज तुमच्यातले बरेचसे जाणकार इथं आलेले आहेत, परंतु आज आपला समाज अजूनही जागरूक नाही किंवा समाजातील तरुण भरकटलेले आहे. आम्ही विधानसभा निवडणुका व्हायच्या आधी आम्ही जाहीरपणाने सांगायचो, सुनील भुसारे कोणत्या पक्षात आहे माहित नाही, पण तो निवडून आला. इकडं विनोद निकोले कोणत्या पक्षात आहे माहित नाही, पण तो निवडून आला पाहिजे. किरण लहामटे कोणत्या पक्षात आहे, पण निवडून आला. झिरवाळ साहेब कोणत्या पक्षात निवडून आला. कारण ज्या विधानसभेतून आपलं सगळं घडलं जातं भवितव्य, तिथं लढणारी जर आपली माणसं नसतील, आवाज उठवणारीच आपली माणसं नसतील, तर आपली धोरणं कशी ठरली जाणार? कालचं तुम्ही नागपूरचं अधिवेशन पाहिलं, 25 आमदारांपैकी किती आमदार निवडून एकदा तपासलं. मला काय कळत नाही की नेमकी 2-3 दिवस कोणता अनस्थेशिया दिला जातो, निवडणुका भरकटल्या जातात, ते आम्हाला काय माहित नाही. तो विषय बोलला पाहिजे, कारण समाजाची जागृती झाली पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, एकही पक्ष हा आपल्या बाजूने नाही. आपल्याला आपली बाजू लढायची आहे. आपण लढलो नाही तर आपल्या सगळे हिसकायला सगळेजण जमा झाले, तपलेच आपल्या याच्यावरती बोच काढायला. आणि आपण मात्र आपल्या हेव्या देवांमध्ये गुरफटतोय, पुढाऱ्यांच्या आश्वासनावरती गुरफटतोय, नेत्यांच्या आश्वासनावरती गुरफटतोय. आपली अस्मिता पक्षाला कुठंतरी नेऊन टांगलेली आहे. त्या शेवटच्या प्रलोभनाला आपण कुठेतरी गुरफटतोय. मी तुम्हाला नाही बोलत, काही समाजाच्या आपण पहा का जे धनदांडगे आदिवासींच्या जमीन लुबाडतायत, आपण त्यांच्याच मागं उभं राहतो. आपल्या जमीन घेऊन इतरांना विकतायत, त्यांच्याच मागं आपण उभं राहतो. जे कधीच आपल्या बाजून आवाज उठवत नाही, परंतु आपल्याला हिंमत घेऊन पाहताय, आपण त्यांच्या बाजूने उभं राहतो. कदाचित आर्थिकता आपली कमजोरी असेल, पण ती आपली ताकद होऊ शकत नाही. त्यासाठी आपल्याला विचाराची लढाई विचाराने, संघटनेची लढाई संघटनेची, क्रांतीची लढाई क्रांती. फक्त म्हणायचं आम्ही राजा महाराजांचे वंशज आहोत, आम्ही बिरसा मुंडाचे वंशज आहे, आम्ही राणी झलकारीचे वंशज आहे, असं होऊन सुद्धा आपण चालणार. तर या कृतीत येण्यासाठी आपण जागतिक आदिवासी दिन आम्ही खूप मोठा करतो, म्हणजे 15-20 हजार तरुण आम्ही उतरवतो, चांगला करतो. लोक मला जातीवादी म्हणतात, पण मला आता कळलं माझ्या जातीने मला कधी माझ्या जातीचं मानलं. मला सावरणारे दुसरे होते, मला घरातून काढून देणारे आपले होते.
हे मी का सांगतोय, किरण लहामटे पडले नाही ना, सुनील भुसारा पडल्याने काही आमचं स्वतःच काही नुकसान होत, पण ह्या किरण लहामटे, सुनील भुसारा किंवा एखादा नेता मंत्रिमंडळ गमावल्यानंतर आपल्याला कळायला लागलं. हे खड्ड्यासाठी 20-20, 30-30, 40-40 वर्ष लागतात. असं की ठेचा खाऊन ही नेते मंडळी वरती होते ना, आपण मात्र त्यांचे अपमान. काय हो नागपूरच्या अधिवेशनाचं काय अनुभव आहे आम्हाला? निघाला मोर्चा 30-40 हजार आदिवासींचा आणि तिथं हे झिरवाळ साहेब जे गेले सामोरे, तुम्ही पण होते. हक्कला अक्षरशः आमचे निषेध झाले तिथं. खरं सांगू का, मोर्चा काढून जेवढा आवाज पोहोचत नाही ना सभागृहात, तेवढा एक आमदार आवाज प्रोसिडिंगला लिहिलं जातं, त्याच्यावर काम काय सुरू होतं, मागितलं काही आपण तर त्याला माहिती द्यावी लागते. हे सगळं अनुभव आहे. इथून पुढं सामाजिक दृष्ट्या जसं जागरूकता समाजाची अपेक्षित आहे, सांस्कृतिक दृष्ट्या जशी समाजाची जागरूकता आवश्यकता आहे, तशी राजकीय दृष्ट्या पण जागरूकता गरजेची आहे. नाहीतर आपला समाज आहे ना, आज काय झालं तर झिरवाळ साहेब किंवा एक दोन जर जण जर नसले आपल्याला खूप विचारायलाच तयार नाही. मागच्या वेळेला जर आपण त्या गांधी पुतळ्याजवळ बसलो असतो साहेब, तर 100% आपला घात झाला असता. जर नसती झिरवाळ साहेबांनी आम्ही उड्या मारल्या, तो कट रचणारे आम्ही सरकारच्या विरोधात. त्या कानाची त्या कानाला खबर लावून दिली नाही. आम्ही तिघ जण बाहेर निघालो. आपले पोरं कशावर रुसले माहितीये कशावर? माझ्या विरोधात बैठका झाल्या, म्हणून आम्हाला कायम दिलं नाही पैसा. शेवटला आपली पोरं रुसली. कशाला रुसली? माझ्या विरोधात बैठका घेतल्या आपल्या पोरांनी की मला पेसा भरती आम्हाला कायमची ऑर्डर भेटली. अरे त्यांना आम्ही सांगत होतो, काही जण मला भेटायला आले, म्हटलं शहाणे असाल तर 2 दिवसात हजर होऊन घ्या, आचारसंहिता लागली तर पुढे तुमचा विचार सुद्धा होणार नाही. एक तुमचा भाऊ म्हणून सांगत होतो मी तुम्हाला, नंतर आंदोलन करायला 5 वर्षे, परत एकदा सरकारच्या विरोधात लढायला तुम्हाला वेळ आहे. आणि तीच पोरं जेव्हा बैठका घेऊन सांगताय की आम्हाला कायम केलं नाही, किरण लहामटेच्या विरोधात काम करा, माहिती वाटत. माझ्याच घरच्यांनी घर जाळलं, शेकायला मात्र दुसरे होती, त्याची भावना माझ्या मनात निर्माण झाली. आता परत घर कुठं बांधायचं, जागा मात्र माझ्या घरच्यांचीच राहील, तर शकत नाही. माझ्या मनात भावना उभी झाली आणि म्हणून येताना मी खरखर व्यक्त केली ती करणे गरजेची, कारण ही भावना जर बोलली नाही तर ह्या चुका वारंवार होत राहतील, वारंवार होत राहतील, वारंवार होत राहतील. काय होती मागच्या वेळेला भावना? आम्ही ज्या वेळेला सुरुवातीला लढाईची वेळ आली की आपल्या पगारातून पैसे देण्यामागची भावना काय होती? सगळ्या आमदारांनी द्यावं, दिले नाही दिले. आज परिस्थिती काय? बहुमतात आमदार कोणाचे आहेत? म्हणजे तरुण पोरं किंवा जनता त्यांच्या सोयी सुविधा तिथे गेली आणि मग ही चळवळ वाढवायची कुणी? फक्त सुपे डॉक्टरांनी, दाभाडे सरांनी, केस लढायची कुणी? बांबळे डॉक्टरांनी, बांगर डॉक्टरांनी. ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. ते कान टोचण्यासाठी आज तुम्ही बारुंजीकर सर. खर तर सुनील भुसारांचं मन खूप मोठं आहे. चळवळीचा कार्यकर्ता ते आम्हाला म्हणत असते, अरे तुम्ही देवाचे आभार माना, मी तिकडे गेलो नाही तर मी इकडे असतो मंत्री झालो असतो. खरं आहे, त्यांच्यात तेवढी ताकद, पण आमच्यात कधी जेलसी नाही का भुजबळ का आपलं असं भुसारा साहेब किंवा आज झिरवाळ साहेब, आमच्यात कधी जेलसी नाही. पण आमचं म्हणणं आमच्यातला कोणीतरी मोठं झालं जेणेकरून तो समाजाला भांडेल ना आम्हालाही त्याच्याबरोबर मागे उभं राहायचं तसं होत. आता आपल्या हातात एवढंच आहे की आव्हानं आपली संपलेली नाहीयेत. या निमित्तानं एकच सांग, आर्थिक परिस्थितीसाठी जरी संघटनेला उभं राहायची वेळ आली तर आई कुणी कायम तुमच्या बरोबर आहे. रस्त्यावरच्या लढाईलाही आम्ही तुमच्या बरोबर आहे, सभागृहाच्या लढाईलाही आम्ही तुमच्या बरोबर आहे. कारण आमचं अस्तित्व आमचा समाज आहे. समाज नाही तर आमचं अस्तित्व संपलेले हे आम्हाला याची जाणीव आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या आधीच्याही लोकांनी, क्रांतिकारकांनी जी या देशासाठी आहुती दिली, आम्हाला हेही माहित आहे की राघोजी भांगरेला पकडून देणारा एक महादेव पोलीस होता, हे पण आम्हाला इतिहास माहित आहे. बाबासाहेबांना दोन वेळा पाडलं हे पण आम्हाला माहित आहे. ही सगळी जाणीव जागृती घेऊन आम्ही पुढे चाललोय. त्यामुळं आम्ही आमचं काम शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू, समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करत राहू. परंतु आज माझ्यासारख्याला वेळ आली आहे हे म्हणण्याचे का मी सगळ्यांचं नेतृत्व करतो.
आतापर्यंत मी समाजाचं नेतृत्व करत होतो फक्त, परंतु आता मला वेळ आली की मी सगळ्यांचं नेतृत्व करतोय, मी मानव जातीचं नेतृत्व करतोय. त्या मानव जातीला न्याय देता देता मी माझ्या समाजाला न्याय देईन. कारण कदाचित तुम्ही माझं अंतिम आठवड्यावरचं भाषण ऐकलं असेल तर त्यामध्ये मी आदिवासी समाजाला जेवढा न्याय देण्याचा प्रयत्न केला तेवढा इतरांनाही न्याय देण्याचा प्रयत्न केला. तर याचा अर्थ शेवटला एवढाच होतो की आपल्या समाजाचं संरक्षण करणं ही आमची जशी जबाबदारी आहे तशी प्रत्येक नागरिकाची जबाबदारी. त्यासाठी आपण कटिबद्ध होऊ आणि सर्व अर्थानं जी काही मदत करता येईल ती ह्या संघटनांच्या मागे उभं राहून आपण करूया. एवढंच नाही तर संघटनेच्या बरोबर खांद्याला खांद्या लावून लढूया. परत एकदा तुम्ही बोलवलं, उद्घाटनाचा जो मला मान दिला, मनापासून मनापासून तुमचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्ण.